नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी कोडी पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग सुरू करूया. ओळखा पाहू मी कोण. मी एक पाहुणा काही दिवसांचा, कधी आशेचा कधी निराशेचा. नेमाने माझे रूप बदलतो, जाताना नवीन आशा देऊन जातो. तुम्ही मला आनंदाने निरोप देता, दुसऱ्या पाहुण्याचे स्वागतही तेवढ्याच जोशात करतात. उत्तर नवीन वर्ष. लांब आहे पण साप नाही, बांधतात पण दोरी नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर वेणी. चार खंडाचे एक शहर, चार विहिरी बिना पाणी. चोर 18 त्या शहरात, एक राणी आला एक शिपाई, सगळ्यांना मारून मारून विहिरीत टाकी. उत्तर कॅरम. काट्याकुट्यांचा बांधला भारा, कुठं जातोस ढबुन्या पोरा. ओळखा बरं कोण? उत्तर फणस. अशी कोणती गोष्ट आहे जी जितकी जास्त ओढली जाईल ती तितकी छोटी होत जाईल? उत्तर बिडी किंवा सिगारेट. खडक फोडला चांदी चमकली, चांदीच्या विहिरीत मिळते पाणी. आम्ही म्हणतो हीच देवाजीची करणी. ओळखा पाहू कोण? उत्तर नारळ. पाणी नाही पाऊस नाही तरी रान कसं हिरवं, कात नाही चुना नाही तरी तोंड कसं रंगलं? उत्तर पोपट. मी फिरतो पण मला पाय नाहीत, मी रडतो पण मला डोळे नाहीत. ओळखा पाहू मी कोण? उत्तर ढग. मी तुम्हाला नेहमी खाली खेचतो, मी स्वतः कधी वर जात नाही. ओळखा बरं कोण?
उत्तर गुरुत्वाकर्षण. एका महालात 32 खोल्या, त्यात राहते एकच राणी, सारखं सारखं मागे पाणी, ओळखा पाहू कोण? उत्तर जीभ. दोन देखणी मुले, रंग ज्यांचा एकच, वेगळे झाले तर त्यांचा नाही काहीच उपयोग. उत्तर शूज. अशी कोणती गोष्ट आहे जी थंडीमध्ये सुद्धा वितळते? उत्तर मेणबत्ती. अशी कोणती गोष्ट आहे जी पावसामध्ये कितीही भिजली तरी ओली नाही होऊ शकत? उत्तर पाणी. मुकुट माझ्या डोक्यावर, जांभळा झगा अंगावर, आहेत मला काटे जरा सांभाळून, चविष्ट आहे मी, खातात मला भाजून, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे वांगे. मी कधीही आजारी पडत नाही, तरीसुद्धा लोक मला गोळी देतात, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे बंदूक. मी तरुण असते तेव्हा उंच असते, जेव्हा मी म्हातारी होते तेव्हा मी ठेंगणी होते, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मेणबत्ती किंवा पेन्सिल. संपूर्ण गावभर मी फिरते, तरीही मंदिरात जायला मी घाबरते, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे चप्पल. दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे डोळे. असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? ओळखा पाहू कोण?
उत्तर आहे चष्मा. असे काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणण्यास सुरुवात करतात? ओळखा पाहू काय? उत्तर आहे वाढदिवसाचा केक. असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेले असते पण ते कोणीही वाचू शकत नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे भाग्य. अशी कोणती गोष्ट आहे जी सर्व मुले खातात परंतु कोणालाही ती आवडत नाही? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे पालकांचा मार. तीन पायांचा तिपाई, त्यावर बसला शिपाई. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे चूल आणि तवा. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कणीस. असा कोण आहे जो बिना पायाचा धावतो आणि परत कधीच येत नाही? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे वेळ. एवढंसं कार्टं घर कसं राखतं? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कुलूप. सूपभर लाह्या, त्यात एक रुपया. ओळखा पाहू काय? उत्तर आहे चंद्र आणि चांदण्या. अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्याबरोबर नष्ट होते? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे तहान. अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच राहते? ओळखा पाहू कोणती?
उत्तर आहे गरम मसाला. एका राजाची अद्भुत राणी, दमादमाने पिते पाणी. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे दिवा. पाय नाही, चाक नाही, तरीही चालते. खात नाही पण प्यायला रंगीत पाणी लागते. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे पेन. तीन हात व पोट आहे गोल, गरमीमध्ये होतो माझा उपयोग. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे पंखा. बहुतेक लोकांना मीच घाबरवतो. मी इशारा न देता हल्ला करू शकतो, कारण मला थांबवता येत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मृत्यू. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला देण्याअगोदर तुमच्याकडून घेतली जाते? उत्तर आहे तुमचा फोटो. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो, ताकद महान. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे ट्रॅक्टर. ऊन पाहता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्याने स्पर्श होताच मी नाहीसा होतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे घाम. मी चालले राग राग, तू काग माझ्या माग माग. ओळखा बरं कोण? उत्तर आहे सावली. एक काळा घोडा, त्यावर बसली पांढरी सवारी. एक उतरवली, आता दुसऱ्याची बारी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे तवा आणि पोळी. मी नेहमी तुमच्या पुढे असतो, तरीही तुम्ही मला पाहू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण?
उत्तर आहे भविष्य. दिसत नाही पण परिधान केले आहे. हे एका स्त्रीचे रत्न आहे. ओळखा पाहू काय? उत्तर आहे लाज. कंबर बांधून घरात राहतो, सकाळ संध्याकाळ कामी येतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे झाडू. ती माय माऊली, जग तिच्यावर जगते. घामाचा ती वास घेते, मोत्याची ती रास देते. ओळखा पाहू ती कोण? उत्तर आहे जमीन. अशी कोणती गोष्ट आहे जी चोर चोरी करू शकत नाही? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे ज्ञान. गोल आहे पण बॉल नाही, शेपटी आहे पण प्राणी नाही. सारी मुले माझी शेपटी धरून खेळतात, पण तरीसुद्धा मी रडत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे फुगा. प्रत्येकाकडे असते मी, सगळे सोडून जातील पण मी कधीही सोडून जाणार नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सावली. लांब लांब दाढी मिशा पाटील बुवांच्या छान, लपवले त्यांनी मोती ठेवून पानावर पान. भाजा किंवा लाह्या करा, आवडीने खातात लहान सहान. ओळखा कोण? उत्तर आहे मक्याचे कणीस. माझ्याकडे बऱ्याच कीज आहेत पण लॉक उघडू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कॉम्प्युटरचा कीबोर्ड. अगोदर होती साधी भोळी, मग नेसली हिरवी चोळी, नंतर आली रंगाला, हात लावू देईना अंगाला. ओळखा पाहू कोण?
उत्तर आहे मिरची. पाटलाच्या घरी हजारो गाई, सकाळी बघितलं तर काहीच नाही. उत्तर आहे तारे. टणक कवच माझे, कधी लाल कधी पिवळे, गुलाबी मधुर रसाळ दाणे, आत आहेत कोवळे, ओळखा मी कोण? उत्तर आहे डाळिंब. अशी कोणती वस्तू आहे जी चालता चालता थकली की मान कापून टाकली जाते आणि मान कापल्यावर ती पुन्हा चालायला लागते? उत्तर आहे पेन्सिल. अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला फ्रीमध्ये भेटते तरीसुद्धा हॉस्पिटलला गेल्यावर विकत घ्यावी लागते? उत्तर आहे ऑक्सिजन. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली, सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे भेंडी. अशी कोणती वस्तू आहे जी खाण्यासाठी घेतो पण खात नाही? उत्तर आहे ताट. एका माणसाला 12 मुले, काही छोटी काही मोठी, काही तापट तर काही थंड, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे वर्ष. अशी कोणती गोष्ट आहे जी मुलांना आयुष्यात एकदाच भेटते पण मुलींना दोन वेळा भेटते? उत्तर आहे आडनाव. अशी कोणती खोली आहे ज्याला कोणता दरवाजा आणि कोणतीच खिडकी नाही? उत्तर आहे मशरूम. तो कोण आहे ज्याला आपण डाव्या हाताने पकडू शकतो पण उजव्या हाताने पकडू शकत नाही? उत्तर आहे उजवा हात. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.